मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात पोलीस चौकीसमोर शनिवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. लोखंडी कॉईल घेऊन जाणारा ट्रेलर अचानक अनियंत्रित होऊन समोरून येणाऱ्या दुचाकीवर आदळला. या दुर्घटनेत दुचाकीवर प्रवास करणाऱ्या महिला व पुरुषाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील सेंधवाकडून महाराष्ट्राच्या दिशेने जाणारा ट्रेलर क्रमांक GJ 06 AX 8810 बिजासन घाटातून जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ट्रेलरचा मागील भाग घसरत विरुद्ध लेनमध्ये गेला आणि पळासनर येथून सेंधवाकडे जाणाऱ्या दाम्पत्याच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीचा पूर्णपणे चुराडा झाला आणि दाम्पत्याचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत व बचाव कार्य सुरू केले. अपघातानंतर काही काळ राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ती पोलिसांच्या प्रयत्नांनी नियंत्रणात आणण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास व कायदेशीर कारवाई मध्य प्रदेश पोलिसांकडून करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.